आज मी तुम्हाला दह्याची कढी बनवून दाखवणार दाखवणार आहे. त्यासाठी मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे, पाच ते सहा, तुम्ही कमी जास्त करू शकता. दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, हे मूठभर शेंगदाणे घेतले, हे एक चमचा बेसनाचं पीठ घेतले, हे एक मोठी वाटी भरून दही घेतले. फोडणीसाठी कढीपत्ता, कोथिंबीर, ठेचलेली लसूण आणि आपल्याला त्यासाठी जिरे, हळद, मोहरी हे सुद्धा लागणार आहे. हे नंतर मी तुम्हाला फोडणीत टाकताना दाखवणारच आहे. आता मिक्सरच्या भांड्यात हे मिरच्या, लसूण, मिरच्या, लसूण, शेंगदाणे आणि हे पीठ सगळं काही टाकून घेणार आहे, सगळं साहित्य. आणि नंतर त्यामध्ये पाव चमचा मीठ, मी सैंधव मीठ घेतलेलं आहे, तुम्ही साधं मीठ वापरू शकता. अर्धी वाटी साखर घेतली आहे. आता हे थोडंसं पाणी घालून चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. मी पाणी घालून वाटून घेतले. आता यामध्येच हे वाटीभर दही घालून प्लस प्लस मोडवर मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. ते आता फिरवून घेते. बघा, मी आता ते मिक्सरवर सगळं दही आणि अगोदर टाकलेले साहित्य सगळं फिरवून घेतले. ते कढई तापून घेते मी. त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं आहे, जास्त तेल घालायचं नाही. मध्ये कढीपत्ता, घेतलेले लसूण, चांगलं परतून घ्यायचे.
यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा हळद घालायची. त्यामध्ये ओतायचं आहे. त्याच्यामध्ये हे सगळं वाटलेलं वाटण मी टाकून घेतलं आहे. आता मी त्याच भांड्यामध्ये एक दीड वाटी पाणी घालेन. आता त्यामध्ये पाणी घालायचं आहे. हलवून घ्यायचं हलवून घ्यायचं आहे. तुमचं ग दही किती आंबट आहे त्यानुसार पाणी कमी जास्त करायचं आहे. आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची मोठ्या गॅसवर. कढी शक्यतो मोठ्याच भांड्यात करायची, त्यामुळे उती जा उतू जात नाही. त्यात असं हलवत हलवत पाच ते दहा मिनटं याला उकळी येऊ द्यायची. त्याला उकळी यायला सुरुवात झाली, हलवायची आणि बारीक गॅसवर पाच सात मिनटं उकळू द्यायची. अशा पद्धतीने क कढी बनवली ना की खूप छान आंबट गोड होते आणि चविष्ट तयार होते. तुम्ही नक्की करून बघा. अजून तिला उकळी येते. उकळी आल्यावर आल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे. बघा आता याला उकळी यायला लागलेली. अशा मधून मधून हलवत राहायची आणि अशी कमी गॅसवर पाच ते दहा मिनटं उकळू द्यायची. बघा आता आपली आंबट गोड चवीची खूप स्वादिष्ट कढी तयार झाली. तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.